सूरज कलेक्शन जत. दीपावली ब्रँड महोत्सव 2025. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. मोबाईल नंबर 8960046004, 9970097009. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. सांगली, पुणे, मुंबई जोडणाऱ्या बनावट नोटा टोळीचा पर्दाफाश. 1.17 कोटीचा मुद्देमाल जप्त. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने बनावट नोटा छपाई करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीवर कोल्हापूर येथे छापा टाकत तब्बल 1,17,56,900 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणात सहा संशयितांना अटक करण्यात आली असून या टोळीचा महाराष्ट्रभर बनावट नोटांचा प्रसार करण्याचा डाव उधळून लावण्यात आला आहे. जप्त मुद्देमालात 98.43 लाखाच्या हुबेहूब बनावट 500च्या 19,687 नोटा, 6.50 लाख मूल्याच्या 1300 बनावट 500 रुपयाच्या नोटा, 85,800 मूल्याच्या 429 बनावट 200च्या नोटा, नोटा छपाईसाठी वापरलेले लॅपटॉप, प्रिंटर साहित्य, विना नंबर प्लेटची टोयोटा इनोव्हा कार किंमत 10 लाख. ही कारवाई दिनांक 8 ऑक्टोबर रोजी मिरज येथे सुरू झाली. माहितीच्या आधारे विविध ठिकाणी छापे टाकून आरोपींना ताब्यात घेतले. प्रमुख आरोपीमध्ये कोल्हापूर व मुंबईतील संशयितांचा समावेश आहे. या टोळीतील मुख्य सूत्रधार अभिजित पवार याला अटक करून 17 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. तो यापूर्वीही गांधीनगर व कळे पोलीस ठाण्यातील गुन्ह्यांमध्ये सराईत गुन्हेगार आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई पार पडली. पुढील तपास मिरज येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे करत आहेत. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात येते की बनावट नोटा संबंधी कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना कळवावी. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.